आता श्रावण महिना येणार, कोण सांगणार तुम्हाला येऊन अमके विधी करा, तमके विधी करा, हे करा, ते करा. अहो काय एकेकाची कुठून ना कुठून पुण्याई फळफळते, सांगायची सोय नाही. कोण सत्यनारायणाची पूजा घालतो, कोण आणखीन काय घालतो, कोण कोणाचं काय आणि कोणाचं काय. कशाला विचलित होता? एका आत्मस्वरूपाकडे स्थिर राहा. हे मुमुक्षूंसाठी सांगणं आहे. उगीच इकडे तिकडे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या मागे तुम्ही लोक जातात म्हणून तुम्ही जाऊ नका. मन जर समजा भ्रमित केलं तर नाश तुमचा स्वतःचा आहे. मन विचलित होऊ देऊ नका. एका ब्रह्मतत्वावरती आपलं लक्ष स्थिर करा आणि सुखाने संसार करा. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी आम्हाला जिथे लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे ते हे परमार्थाचं ज्ञान आहे. सद्गुरू आपल्याला या सगळ्यापासून बाजूला करतात आणि एकाच गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायला प्रवृत्त करतात. एक कुठला विषय? तुमचं आत्मस्वरूप, त्याची उपासना करा.